नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी कोळळे मैदान आपल्या भेटीस येतं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आज आपलं 100% दिसतील. तसेच मित्रांनो, कुमार रणवीर राहुल पाटील यांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह mathur मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, मला वाटतं mathur मैदानात दाखलसुद्धा झाला आहे सकाळीच. तर मित्रांनो, आज mathur कोणत्या गटात पळणार अशी प्रेक्षकांना आतुरता असते. तर मित्रांनो, आज mathurची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरून मित्रांनो mathurची मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, जर या गटात पळला नाही तर जो कोणी आज mathurचा पैरेकरी असेल त्याच्या नावाची जर मित्रांनो चिठ्ठी असेल तर त्या गटातसुद्धा मित्रांनो आपलं mathur पळताना दिसू शकतो. परंतु पहिली जी चिठ्ठी मित्रांनो एक निघाली आहे ती गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरून मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह mathur आपला मित्रांनो पळताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढील अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या मैदानातील सर्व सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.